ओके. आमदार साहेब, आपण ओम हॉस्पिटलला भेट दिली, जखमींना भेट दिली, काय सांगाल सर?
हे बघा, आज अ, दुपारी गजकेसरी हा स्टील फॅक्टरीमध्ये बॉयलरचा स्फोट झाला आणि एकूण पैतीस कामगारांना त्याचा फटका बसलेला आहे. त्यात काही लोक सिरियस आहे, त्यांना बेंबले म्हणजे सत्तर टक्केपेक्षा जास्त बर्न झाले, त्यांना बेंबले हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. आणि जे अबाव थर्टी आहे असे एकूण बारा की तेरा इथं आपल्या या ओम हॉस्पिटलमध्ये आहे. आणि ज्यांना किरकोळ इंजुरी झाली, ज्यांना किरकोळ बर्निंग झाला, त्यांना ट्रीटमेंट करून सोडून दिलेलं आहे. आणि यासाठी या जे कामगार आहेत त्यांच्याबद्दल आमची सिंपती आहे. निश्चितही चांगला ट्रीटमेंट त्यांना दिला पाहिजे आणि जे काही मदत आमच्याकडून झाली कर ॲज आमदार म्हणून पाहिजे, शंभर टक्के मी करणार आहे.
कंपनी कंपनी मालकावर गुन्हा.